ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता जिथे बसलात ते पेशंट कोण आहे?
मुलगा आहे माझा.
काय घडलं तुमच्या कानावर काय आलं?
माझ्या कानावर एवढंच आलं की त्याला मारहाण झालेली आहे नारायणगावला. तर कोणी मारहाण केली? कोण? सूरज वाजगे.
अच्छा, सूरज वाजगे.
हा, त्यांनी मारहाण केली. तर कशावरून मारहाण केली मी विचारलं, तर पक्षाच्या याच्यावरून काहीतरी झालं. एवढं मला डेफिनेटली काय माहीत नव्हतं. पण रात्री जेव्हा मी आले पोलीस स्टेशनला त्याच्यानंतर मला कळालं का असं असं झालंय. त्याला एवढं मारलेले की आज माझा मुलगा उठून पण बसू शकत नाही. त्याचं एवढं कंडिशन बॅड झालेलं आहे. उद्या जर त्याला जर काय झालं असतं तर माझा मुलगा भरून दिला असता त्यांनी. यांचं राजकारण बाजूला राहिलं, पण मुलावरती तुम्ही हे करताय. लहान मुलगा आहे तो. हा,
वय किती?
त्याचं वय चोवीस आहे.
मॅरिड का अनमॅरिड?
हा, मॅरिड आहे, मॅरिड आहे.
लग्न झाले का? लग्न
एक मुलगा आहे त्याला, छोटा मुलगा आहे. त्याला जर उद्या काय झालं तर मी याला सोडणार नाही. कोण वाजगे आहे ना तो, त्याला सोडणार नाही. त्याने अजून मला बघितलं नाही. त्याला कठोर शिक्षा जर झाली ना तरच मी शांत बसणार, तोपर्यंत मी शांत बसणार नाहीये. त्यांनी माझ्या समोर यावं काय असेल ते, आणि त्याला कुत्र्यासारखा मारेन मी, तेव्हा त्याला सोडेन. तशी मी सोडणार नाही.
तुम्ही असं कायदा हातात घेऊ नका. तुमची आता मागणी काय?
आज पोरगा माझं कंडिशनला आहे तर का मी कायदा घेऊ नको हातात? हा, आज माझी मागणी एवढीच आहे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे.
तुमची काही मागणी काय?
आणि आज मुलगा माझा जसा होता ना मला तसा भरून पाहिजे, बस माझी एवढीच मागणी आहे. डायरेक्ट तू कोणाला पण मारशील, तुझी काय मोगलाई नाही माझी. त्यांनी माझ्या समोर यावं आणि काय असेल ना माझ्या संगती बोलावं. माझी एवढीच अपेक्षा आहे त्याच्याकडे, समोर येऊन बोलावं त्यांनी. आणि जर काय तसं मला त्यांनी भरून द्यायला पाहिजे, तर मी त्याला सोडण्याचा सोडणार नाही त्याला मी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.